जन्मदात्या आईची एखादी मुलगी सुपारी देऊन हत्या करेल का, यावर विश्वास बसणे अवघड आहे. परंतु नवी मुंबईत ही धक्कादायक घटना घडली आहे. एका मुलीने तिच्या जन्मदात्या आईची हत्या केली आहे. मुलीस मोबाईल वापरण्यास निर्बंध आणल्यामुळे ही हत्या करण्यात आली. या प्रकरणी मुलगी आणि तिचा मानलेल्या भावाला अटक करण्यात आली. प्रिया नाईक असे मृत आईचे नाव आहे, तर प्रणिता पाटील आणि निशांत पांडे या दोघांना हत्या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. काय आहे प्रकार? प्रणिता पाटील हिचा विवाह झालेला होता, परंतु तिचे पतीसोबत भांडण झाल्यामुळे ती माहेरी पनवेल येथे आईकडे निघून आली. 2 वर्षांपासून ती तिच्या 5 वर्षाच्या मुलीसोबत पनवेलमध्ये राहत होती. यावेळी तिचे एका तरुणासोबत प्रेमसंबंध निर्माण झाले होते, परंतु त्याच्याशी तिचे जमले नाही. तिची आई तिला फोनवर बोलण्यास नेहमी बंधने टाकत होती. तिच्या मोबाईलची तपासणी करत होती. त्यामुळे आईला संपवण्याचा निर्णय प्रणिता पाटील हिने घेतला.